इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा छत्रपतींना मानाचा मुजरा, राजा छत्रपतींना मानाचा मुजरा. हिंदवी स्वराज्य उंच फडकविणाऱ्या त्या सिंहाला कोटी कोटी वंदन. मान मराठी अभिमान मराठी, मान मराठी अभिमान मराठी. सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर. स्त्रियांचा आधार शत्रूचे मर्दन, स्त्रियांचा आधार शत्रूचे मर्दन. असे असावे आमच्या मावळ्यांचे वर्तन, ही छत्रपती महाराजांची शिकवण. तर काल एकोणीस फेब्रुवारी असल्यामुळं मी माझे सर्व कामं वगैरे आवरून मी मानसीला राजाच्या दर्शनासाठी घेऊन गेले. तर खूप छान एकदम प्रसन्न वातावरणामध्ये आम्ही राजाचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्याच्या नंतर छान असा तिथं नजारा होता. त्यानंतर मी माझा व्हिडिओ शूट करून घेतला. खरंच खूप मस्त वाटलं एकदम राजाचं दर्शन घेऊन. एकदम मानवंदना छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर राजाचं दर्शन घेतल्याच्या नंतर मी माझ्या व्हिडिओला सुरुवात करत आहे. तिथंच म्हणजे वाटणच येते वेळेस तिथं एक मराठवाडा मुक्तीसंग्राम गेट म्हणून आहे, तर तिथं खूप सुंदर ग्राउंड आहे. तर त्या ग्राउंडमध्ये मी मानसीला नेलं आणि मानसीला म्हणजे खूप भारी वाटलं. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत सोबत असंच व्हिडिओला कनेक्ट राहा आणि आमच्यासोबत आनंद घ्या ग्राउंडचा. नमस्कार मंडळी, चला आणखीन एक नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर मी इथं गार्डनमध्ये आलेले आहे. तर गार्डनमध्ये बघू शकता तुम्ही I love Parbhani. तर संध्याकाळची टाईम आहे आणि खूप छान वातावरण झालेलं आहे. आणि तिथं कोण बसलेलं आहे आहो? तिथं आमचे आहो बसलेले आहेत. आणि ही मानसी इथं बॉल खेळायला पाठीमागं. काय मानसी, इकडे बघ ना, बोल ना काहीतरी. कसं वाटायला गार्डन मध्ये? इकडे बघून. हा, छान छान वाटायलंय. आणि बॉल कुणाचा घेतला इथं? दादाचा घेतला हो का? मग दादा सोबत खेळा जावा पलीकडं. तर खूप मस्त वातावरण झालेलं आहे आणि हे झाड उंच उंच छान वाटायला इथं. तुम्ही कशाचा आनंद घ्यायला बसून इथं?
निसर्गाचा गार्डन.
गार्डनचा आनंद घ्यायला. हम्म,
परभणी मधलं खूप छान गार्डन आहे.
इथं का?
हे आमचं मंगळसूत्र आहे. परभणीमध्ये लागतंयच नेहमी असं.
परभणीत लागतंय ना मंगळसूत्र? जमते जमते, घाला आणखी. आमचं मंगळसूत्र आहे. मानसी, आज शिवजयंती असल्यानं इथं बरेच ठिकाणी फोटोशूट होत आहेत. आज शिवाजी महाराजाच्या थीम घेऊन आलेले आहेत छोटे छोटे लेकरं वगैरे. तर कुठं आहे ती थीम? हा, इथे एक आहे, ही पलीकडं तिथं येलो येलो ऑरेंज ड्रेसमध्ये आहे. तर खूप सुंदर थीम आहे तिथं. आणि मानसीला थोडंसं मी आपलं झाशीची राणी आणि जिजामाता विषयी थोडीशी मी माहिती सांगितली. आणि माहिती सांगितल्याच्या नंतर तिला म्हणलं हे सर्व बाळा जे आहेत आजचे तिथलचे अँगल ते मला पूर्ण चढून दाखवायचे, कारण आपल्या झाशीच्या राणीनं छोटंसं बाळ तिच्या पाठीवर बांधून तिनं भरपूर लढाया केलेल्या आहेत. तर हे तुझ्यासाठी काहीच नाही, चल आजपासून म्हणजे शिकायला सुरुवात करायची. तर एकदम छान असं मस्त तिनं एक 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 ते राऊंड चलत राहिली. म्हणजे तिच्या मनातली मला एक भीती काढायची आहे एकदम. भीती कशासाठी, तर तिनं म्हणजे कधीही एकटी करू शकाव काही पण, की प्रत्येक गोष्टीमध्ये मम्मी पप्पा मम्मी पप्पा अशा गोष्टीमध्ये राहू नये. त्याच्यासाठी मी तिला असं एक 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 ते स्टंट करायला लावले आणि तिनं स्वतः ती स्टंट चालली. आणि म्हणजे तुम्हाला वाटत असेल ही चप्पल घालून चलायला, पण ती चप्पल तिनं काढला नाही, कारण ते सॉफ्ट चप्पल आहे आणि ते काही निसटत नाही असा एकदम. तर म्हणजे खरंच तिच्या मनातली एकदम भीती निघून गेली आणि ही एकदम एक झालं की एक, एक झालं की एक तिची तिनं स्वतः स्टंट करायला लागली. आणि स्टंट करते वेळेस तिच्या म्हणजे एवढं तिला कुठलाच आधार नको, तर इथं थोडंसं तिला लचकल्यासारखं होऊ लागलं चप्पलमुळं, खाली उतरावं का वर जावं. पण स्वतः तिची तिनं एवढं अंदाज घेत घेत अंदाज घेत घेत पूर्ण कंप्लीट केलं. तर कसलं भारी, आणि आपल्यासाठी बघायला भारी वाटायले, पण ते करणाऱ्यासाठी खरंच अवघड असते ते.
हा, ती पण राईड करायची पूर्ण. चला.
थांबा, ते पॅन्ट वर करू दे. लय बकळ आहे ते.
हम्म. हा, ही राईड कशी वाटायला का? अब्बे, चला आता काय खेळायचे? आ मला दाखवतेस? आता मानसी कसं? <laughs> उतरा खाली, चला उतरा. नाही पूर्णच करायचं एवढं. तिला थोडं पकडू लागा, तिला भीती नागती म्हणा, एवढं पकडू लागा थोडं. तिला आयडिया द्या, ती करते पुढचं. मग उतर खाली. खाली तर उतरायचं नाही, राईड तर पूर्ण करायचे. कसं करायचंय मग? उतर खाली मानसी, नको तसं करू.
या राईडमध्ये थोडंसं तिची उंची कमी असल्या, लहान असल्यामुळे तिचे हात व्यवस्थित पुढे पुरत नव्हते, त्याच्यामुळं तरी पण एवढ्या ह्याच्यातून रिस्क घेते की मला नाही करायचंय, पण काय करणार आता, बिचारीला उतराव तर लागणारच, कारण ते पाय पण पुढं पुरणार आणि हात पण पुरत नाहीत पुढं. मग ते झाल्याच्या नंतर तिथं छोटीशी घसरगुंडी आहे, तर त्या घसरगुंडीची मजा घेत घेत मॅडम गेल्यावरी खेळ म्हणलं चला आता इकडचं थोडंसं खेळ. तर थोडंसं ढकलाढकली करते गेल्यावर मला मला म्हणून, पण नाही, तिला लाईनला लावायला श- सांगितलं, लाईननं लागायचं आणि आपला नंबर जेव्हा येईल तेव्हाच खेळायचं. तर छान लाईन थांबली तिथं आणि एक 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 येऊ दिली आणि त्याच्यानंतर तिनं उतरली. नाहीतर लय सुरू राहते, ह्याला ढकलायचं, पुढं जायचं, आपणच खेळायचं, आणखीन पुढं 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 जायला बघते, पण नाही शिकवल तसं लेकरं शिकत असते. त्याच्यामुळं मी तिला बाहेर गेल्याच्या नंतर होईल तेवढं सांगत असते की बाळा ज्यावेळेस आपला नंबर येईल तेव्हाच करायचं, उगाच ढकलाढकली नाही करायची. तर खूप छान राईड केली आणि त्यानंतर मग मी तिला आणखीन गार
हा ये घेऊन. वाव <laughs> मानसी कसं, ये लवकर. हा इधर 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 खेलो, आओ. हा पायानं मारायचा बाळा, मानसी मार पायानं. हा घेतेत ना खेळायला, घे जा. हा मार इकडं जोरात. हा जा खेळा आणखीन. हा मारा पायानं. हा इकडे इकडं, हा ना आता मम्मीकडं आण. हम्म, तिकडं दादाकडं मारते, दादाकडं. हम्म, जा पळा.
हे बघ, इकडे बघ. फ्रेंड सोबत खेळलं ना, त्यांना आदरानं बोलायचं असतंय.
ते तिथं बघ ना, ते शिवाजी महाराज आले.
त्यांना thank you म्हणायचं बाळा. फ्रेंडचा आदर करायचा नसतोय.
नाही म्हणत.
नाही, मग मी तुला घरी नाही देणार गंमत गेल्यावर. चल चल लवकर. छोटे लेकर.
देखो मैं खेलने का.
हा चला, समोर समोर चला. हे हे हे.
ये मेरी मेरी है वो.
तर खूप छान इथं शिवाजी महाराजांची थीम आलेली आहे. इथलचं पाणी बंद आहे, नाहीतर इथं खूप छान हे पाण्याचे आहेत पिंकलर मध्ये होऊ शकतं. मानसी, इथून ये. मानसी, मानसी, इकडून ये तू. मानसी, चल इथून. हा, ये इकडे चल. हे बाई, इकडे ये तू मानसी.
मार्केट दिसायला यार.
हम्म
हम्म ड्रेस कसा घातला?
खूप खूप मस्त. भाड्यानं भेटतात रेंटनं असे कपडे.
किती का सगळे?
हा, रेंटनच भेटतात. ते दुकानात पण भेटतात ज्यांना घ्यायचे त्याला. ए बाळा, बाळा, इकडे मानसीचं.
पाणी भी
चल आपल्या घरी चल.
मग घरी नको मम्मी.
युट्यूब चॅनल असेल का?
नाही.